जय जिजाऊ, जय शिवराय. अनेक लोकांना भाषणाची सुरुवात करत असताना अडचण येते आणि अनेक लोक सांगतात की सर, आम्हाला भाषण करत असताना, भाषणाची सुरुवात करत असताना प्रचंड आमच्यावरती दडपण असतं आणि आम्हाला भाषण करता येत नाही. तर मी तुम्हाला तीन वाक्य सांगणार आहे. ती तीन वाक्य जर तुम्ही चांगली पाठ केली, मुखोद्गत केली, तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधी तुमचं भाषण हे खराब होणार नाही, भाषण तुमचं पडणार नाही. ज्यावेळेस आनंदाचं वातावरण वातावरण असेल, शुभ कार्य असेल, त्यावेळेस सर्वांच्या पाठीतील असलेला जो श्लोक आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या समोर माझे विचार व्यक्त करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी भाषणाची सुरुवात ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचं असलेलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाचा त्या ठिकाणी स्लोगन उच्चारून एक चांगल्या प्रकारे तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. मी माझ्या भाषणाची सुरुवात करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये माझे भाषण असं थोडंसं विचलित व्हायचं. खूप माझं भाषण चांगलं व्हायचं, पण सुरुवातीला प्रॉब्लेम यायचा आणि म्हणून मी एक गोष्ट पाठच करून ठेवली आणि आता भाषण लई चांगलंही करायचं नाही सुरुवात आणि लई खराबही करायचं नाही. मी माझ्या भाषणाची कुठेही गेल्यानंतर सुरुवात याच वाक्यापासून करतो आणि माझं भाषण इतकं छान होतं. माझ्यासमोर 10,000 लोक असू द्या, 50,000 लोक असू द्या किंवा अगदी 1.5 लाख लोक असू द्या, मी 1.5 लाख लोकांच्या समोर सुद्धा भाषण केलेलं आहे. जिथे माझी नजर जाईल तिथेपर्यंत माणसं होती, मला माणसं दिसत नव्हती. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, काय ह्या वाक्यामध्ये ताकद असेल देव जाणे आणि भाषण इतकं चांगलं होतं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या विचारांना सुरुवात करतो, मी माझ्या विचारांना प्रारंभ करतो. अशा पद्धतीने मी माझ्या लाईफमध्ये, जीवनामध्ये भाषणाची सुरुवात करत असतो आणि फार छान पद्धतीने माझं भाषण त्या ठिकाणी होत असतो. एखादा धार्मिक कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी मी माझ्या भाषणाची सुरुवात आता विश्वात्मके देवे येडे वाक्य तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान, संपूर्ण विश्वासाठी पसायदान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांना, ज्ञानोबारायांच्या चरणी मी नमन करतो, ज्ञानोबारायांच्या चरणी लीन होतो आणि आज या ठिकाणी मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. मी माझ्या शब्दांना या ठिकाणी प्रारंभ करतो. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात करू शकता आणि भाषणाची सुरुवात करत असताना कसल्या प्रकारचं टेन्शनमध्ये न येता छान पद्धतीने तुम्ही भाषणाची सुरुवात करा आणि निश्चित तुम्हाला तुमचं भाषण हे चांगलं झालेलं जाणवेल. आणि पहिल्या मिनिटामध्ये आत्मविश्वास तुमचा वाढला की मग शेवटपर्यंत काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. पण पहिल्या मिनिटामध्ये जर आत्मविश्वास वाढला नाही तर मग टेन्शन मात्र चांगलं चांगलं येतं आणि म्हणून भाषणाची सुरुवात अशा पद्धतीने करा. धन्यवाद.